नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बेहुरी मैदान येथे. आज आपला भोळा शंकर, आज अजित सरांच्या चेहऱ्यावरती खूप असा हसूया, सतत माणूस सारखा हसरा, कधी नाराज नसणाऱ्या माणसाचा आज बेहुरी मैदानावरती गुलाल झाला, काय वाटतं?
देवरी मैदानावर आज त्याचा सहावा गोल आले. पठारवाडीच्या मैदानात आजपर्यंत त्यांनी मारच नाही खाल्लेला आणि आज तिन्ही फेर कडनी पळाला, तिन्ही फेर कडनी पळून राहिला.
हा, होय. तर अं, ज्यावेळेस बैल आपला ही रान चढणीचं होतं, मग ते कसं वाटलं?
आपल्याला चढणीचंच रान लागतं, डाळ चालत नाही उलट आपल्याला, जेवढा चढ तेवढा स्पीड.
हम्म हम्म आता म्हणजे पल्ला कमी होता तरी कसं काय नियोजन केलं होतं?
पल्ला कमी होता तरी नियोजन, आता पण बैल चांगला आहे, पळ तळातलाच बैल आहे, त्यामुळे तो बैल घातला होता आपण.
हम्म
तो बैल मोरगावच्या मैदानासाठी घातला होता, ते मैदान कॅन्सल झाल्यामुळं हाय असेच नियोजन तिकडे केलं.
हम्म हम्म आणि अं, हे पायऱ्याचं नियोजन कोण्या घडवून आणलं नेमकं?
ही सुजित बसल्याने केलं.
होय, सुजितने.
हम्म हम्म
तर अं, ह्या गुलालाची गाडी कोणी, ड्रायव्हर कोण बसला होता?
संतो ड्रायव्हर मोरगावकर. हम्म हम्म
होय, तिन्ही फेर. तर गट निघला, शिमी निघला, त्याच्याविषयी काय सांगणार?
गटाला आम्ही पाच नंबर तासा पळालो, सहानी गाड्या होत्या, कडनी काही गाडी झुकलेली नव्हती, कडवच पळालो.
हा हा हम्म
आणि चौथ्या सीमेत एक नंबर तासावनी पळालो, शंकर कडनी पळाला,
हम्म हम्म
राहिली.
आता येणाऱ्या मैदानात कडेला महत्व आहे का?
कडालाच मत होईना, पण त्याने आता त्या दिवशी कटफळपासून तर सिद्ध करून दिलं की मी कडनी पळू शकतो.
हा, कटपळच्या मैदानापासून.
हा, कटफळच्या मैदानात बी कडने एक नंबर तासावर पळाली, तिथं थोडा टाकाटाकीत झाला विषय, पण आज राहिला.
हम्म हम्म आता म्हणजे मैदान कसं वाटलंय?
मैदान चांगलं होतं,
होय, म्हणजे काय अडचणी आहे काय?
नाही काय अडचण नव्हती.
होय. आता मैदानावरती झेंडा पंच असन, समालोचक असन, सतत शंकरचं नाव घेतात, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
नाही आता सध्या चर्चेत आहे आणि पळतोय चांगला.
तर आता ह्याचा कितवा गुलाल आहे लागोपाठ?
लागोपाठ आता कटफळला मार खाल्ला होता, त्याच्या अगोदर त्या क कराडला मैदान झालं पाच लाखाचं, त्यात तीन नंबर केला होता.
हम्म हा, केलं.
आज परत राहिलो.
आणि तुम्ही सतत सारखं गुलालात राहताय, ह्याच तुमची टीम कोण कोण असते नेमकी सगळी?
ते मग असं सुजित भोसले, संतो डायव्हर आहे, चितू डायव्हर आहे, हानू डायव्हर आहे, संकेत कदम असतो,
हा हा होय, बरेच
बरेच जण असतात मोरगावची सगळी टीम.
बरेच बरेच जण असतात. आता आजचं नियोजन कोण्या घडवलं होतं नेमकं?
आजचं नियोजन सुजित भोसले, संतो डायव्हर.
सुजितने. होय.
नाही. ब- आ, ज्यावेळेस सर्वसामान्याचा बैल पळतो, आज तुम्ही सर्वसामान्य आहे आणि सर्वसामान्यांची बैल गुलाबात राहतात, आपला असेल किंवा इतरांचा, तो तो सर्वसामान्यांचा तो आनंद आहे, तो तुमच्या चेहऱ्यावरती आज आम्हाला दिसतोय.
फायनलला राहिलो आनंदच वेगळा असतो.
आता मैदानात चांगल्या चांगल्या बैलांना पायऱ्याची अडचण येते, मग तुम्हाला काय येते का नाही येत?
आणि आपल्याला आहे ना पायऱ्याची अडचण अं, नाहीच आली म्हणजे जास्त करून.
हम्म. हम्म.
कारण काय झालं, आपण अं, त्याचा बारीक असताना पहिलंच मैदान अं, पुसेगावला घेतलं.
हम्म.
पहिलेच म्हणजे पहिल्याच मैदान पुसेगावला गेलो आणि तिथं गट काढला.
हम्म.
तिथून पुढं तात्यांनी मुलाखत घेतली.
हम्म.
तिथून पुढं चांगलं पायरे, चांगलंच पायरे होत गेलं. पायऱ्याची अडचण नाही. आतापर्यंत तुम्ही बघताय चांगल्याच पायऱ्या टॉपच्याच बैलांच्या गळ्यात पळतो पळतोय टॉपच्याच बैलांच्या गळ्यात पळतो.
हा, सगळ्या टॉपच्या पायऱ्यातच पळतोय ते. पण अं, आता सध्या टॉपच्या बैलांना बी पायऱ्याची अडचण येते, पण तुम्हाला कसं काय येत नाही?
नाही अडचणी आपल्याला तर अजून आज अडचण पायऱ्याविषयी आलीच नाही.
हा, मग तुमच्या सुजित भोसलेमुळं का आयोजक टीमामुळं का तुमची सगळी गँग?
नाही नाही पायऱ्याचं नियोजन कसं असतं माहिती आहे का? आता सुजित भोसलेने जरी पायऱ्या केलं, जर बैल पळत असेल तरच पुढचा पण माणूस बैल देत असतो.
हा. हा. हम्म.
शेवटी बैलाच्याच अंगात धमक लागती. पुढला समोर बघणारा माणूस असतो प्रत्येक जण लाईव्हला
हम्म. हा, बरोबर आहे.
की कोण किती पळतोय. आता आपण पण आपल्या बैलाला कुठला बैल चालल तीच मैदानात बघत असतो ना, आपल्याला कुठला बैल चालल, खाली किती पळतोय, वर किती पळतोय, हे बघून अं, ज्याचं त्याचं नियोजन असतं.
शा हम्म हम्म. चालतंय, येणाऱ्या मैदानात तुम्हाला सुद्धा गुलालाच्या अनेक शुभेच्छा. असाच भोळा शंकर आपल्या मोरगावकरांचं नाव मोठं करो ही शुभेच्छा आणि थांबतो.
धन्यवाद.